चंपाषष्ठी नवरात्र हा खंडोबाच्या भक्तांसाठी अत्यंत पवित्र आणि उत्साही काळ मानला जातो. खंडोबा यांना खंडेराव, मल्हारी मार्तंड किंवा मार्तंड भैरव, मल्हारी, मल्हार, जेजुरीचा राजा अशा अनेक नावांनी ओळखले जाते. खंडोबा हे महाराष्ट्रातील लोकदैवत असून शेतकरी, धनगर, वाघेमुरळी समाजातील लोकांचे आराध्य दैवत आहेत. प्रत्येक वर्षी खंडोबा नवरात्र ही मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला सुरू होते आणि चंपाषष्ठी म्हणजेच सहाव्या दिवशी समाप्त होते. मार्तंड म्हणजे सूर्यदेवाचे रूप आणि भैरव म्हणजे शिवाचे रौद्र रूप. मार्तंड भैरव हे शक्तीचे, प्रकाशाचे आणि धर्म संरक्षणाचे प्रतीक आहे. खंडोबाच्या प्रत्येक रूपात भैरव आणि सूर्य या दोघांचीही ऊर्जा प्रकट होते. भैरवाचे रूप हे शत्रूंचा नाश आणि अन्यायाचा अंत करण्याचे स्वरूप आहे, तर मार्तंडाचे रूप हे जीवनात तेज, आरोग्य आणि जीवनात सकारात्मकता निर्माण करते. या मार्तंड भैरवाची एक पौराणिक कथाही प्रचलित आहे. या मल्हारी महात्म्यानुसार कृतयुगामध्ये निसर्गरम्य व शांत अशा मणिचूल पर्वतावर धर्मपुत्र सप्तऋषी आपल्या परिवारासह धर्माचरण, तपस्या व होम हवन आदी नित्यकर्मे आनंदाने करीत होते. त्याच सुमारास मल्लासूर दैत्याने मणिचूल पर्वतावर आक्रमण केले व तेथील तपोवन उद्ध्वस्त केले. त्यांचे आश्रम नष्ट करून गायी वासरांचा वध केला. ऋषीपत्नींची विटंबना केली. अशा रीतीने त्या नंदनवनाची वाताहात लावून मल्लासूर आपल्या दैत्यसेनेसह निघून गेला. परंतु घडलेल्या प्रकाराने भयभीत झालेल्या ऋषीमुनींनी देवांचा धावा केला व नारद मुनींच्या म्हणण्यानुसार आपल्या कुटुंबियांना सुरक्षित ठिकाणी ठेवून इंद्रदेवाकडे जाण्यासाठी प्रस्थान केले. इंद्रदेवाकडे आपले दुःख व्यक्त करून अभय मागितले. तेव्हा देवेंद्राने मल्लासूर व मनीसूर या दैत्यबंधूंना ब्रह्मदेवाकडून मिळालेल्या अमरत्वाचा वृत्तांत कथन केला व आपण या राक्षसांना मारण्यासाठी असमर्थ आहे असे सांगितले. त्यानंतर धर्मऋषी हे वैकुंठास गेले व त्यांनी या राक्षसापासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान विष्णूंकडे विनवणी केली. पण जगतपालकांनी त्या ऋषींना कैलासावर जाण्यास सांगितले. त्यानंतर धर्मऋषी हे कैलासावर भगवान शंकराची मदत घेण्यासाठी पोहोचले. ऋषीमुखातून मल्लासूर दैत्याचे दुर्वर्तन ऐकून भगवान शंकर क्रोधित झाले व त्यांनी आपल्या जटा आपटल्या. त्याबरोबरच त्या ऊर्जेतून एक महामारी उत्पन्न झाली, म्हणून तिचे नाव घृतमारी असे पडले. मणिमल्ल दैत्याचा संहार करण्यासाठी सूर्यासारखे तेजस्वी आणि भीतीदायक असे मार्तंड भैरवाचे रूप धारण केले.
गळ्यात सर्पभूषणे, कानात कुंडले, हातात त्रिशूळ, डमरू, खडग असे मार्तंड भैरव हे सप्तनिक नदीवर आरूढ होऊन कार्तिक स्वामींच्या नेतृत्वाखाली सप्तकोटी गणांसह धवलगिरीवर अवतरले. तेव्हापासून हा परिसर प्रस्थपीठ म्हणून ओळखला जाऊ लागला. मल्लासुराला दूतांकडून ही वार्ता समजल्यानंतर त्याने शिवाचा उपहास केला. परंतु प्रत्यक्ष भैरव सेना पाहिल्यानंतर मनातून तो घाबरला व त्याने आपले धुरंधर योद्धे व दैत्यसेनेसह युद्धासाठी सिद्धता केली. मार्तंड भैरवाच्या देवसेनेने राक्षसांची आघाडीची फळी कापून काढताच मल्हासुराने खडगद्रष्ट नामक दैत्याला युद्धासाठी धाडले. कार्तिक स्वामींनी त्याचा पराभव करून त्याला ठार केले. त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक दैत्याचा संहार हा देवसेनेकडून केला गेला. दैत्यसेनेचा पराभूत पाहून मल्लासूर क्रोधित झाला व त्यांनी आपला धाकटा बंधू शूर योद्धा मणिसुराला रणांगणावर पाठविले. त्याचा संहार करण्यासाठी मार्तंड भैरव हे स्वतः युद्धासाठी सज्ज झाले. सुरुवातीच्या घणाघाती युद्धानंतर मार्तंड भैरवाने त्रिशूल व खडक आदी शस्त्रांनी त्याला घायाळ करून जमिनीवर पाडले. त्याच्या मस्तकावर पाय ठेवून त्याला चिरडणार तोच मार्तंड भैरवाच्या पदस्पर्शाने मनी दैत्याची मती फिरली व त्याने एकाएकी देवस्तुती करून इष्ट वरदान देण्याचे वचन घेतले. तो म्हणाला की हे मार्तंड भैरवा, तुझे चरणाखाली माझे शिर असावे, तसेच माझे अश्वारूढ रूप हे तुझ्या सानिध्यात असावे. मनीसुराच्या भक्तीने संतुष्ट झालेल्या मार्तंड भैरवाने मल्हासुरास जीवदान देण्याचे ठरविले आणि त्यास युद्धापासून परावृत्त करण्यासाठी श्री विष्णूंना मध्यस्थी करण्यास सांगितले. दुराग्रही व अहंकारी मल्लासूर दैत्याने श्री विष्णूंचा सल्ला मान्य केला नाही. याउलट आपल्या प्रचंड सेनेचा व सहकाऱ्यांचा संहार पाहून क्रोधित झालेल्या मल्हासुराने उन्मत्तपणे मार्तंड भैरवास युद्धाचे आव्हान दिले. त्यानंतर आदिशक्ती ही युद्धामध्ये अवतरली व या महाभयंकर शक्तीने दैत्यसेनेचा सुरुवातीचा तीव्र आवेग कमी केला. त्याबरोबरच मार्तंड भैरव हे स्वतः युद्धामध्ये उतरले. मल्हासुराशी सर्व शस्त्रे व अस्त्रांसह महायुद्ध झाले. बराच वेळ चाललेल्या युद्धामध्ये कोणीही माघार घेत नव्हते. पराक्रमी मल्हासुराने आपले सर्व कौशल्य पणाला लावले, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. शेवटी मार्तंड भैरवाने खडक हाती घेऊन त्याचा घाव वर्मी घातला व मल्हासुराला भूमीवर पाडले. आपला अंतकाळ जवळ आल्याचे पाहून दैत्याने मार्तंड भैरवाचे चरण धरले व देवस्तुती करू लागला. त्याचबरोबर श्रेष्ठ अशी मानसपूजाही आरंभली. या सर्व प्रकाराने मार्तंड भैरवांचा राग शांत झाला व त्यांनी त्याला वरदान मागण्यास सांगितले. यावर तो म्हणाला की हे मार्तंड भैरवा, माझे नाव तुझ्या नावापूर्वी यावे आणि माझे शिर सदैव आपल्या चरणतळी निरंतर असावे. हे सर्व पाहून खंडोबांनी त्यांच्या इच्छेचा मान ठेवला व त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना आशीर्वाद दिला. त्यानंतर मार्तंड भैरवांनी प्रस्थापित जवळील एका टेकडीवर आपली राजधानी स्थापित केली. दैत्यांवरील जय मिळवल्यामुळे या पर्वताला जयाद्री असे नाव मिळाले. दैत्यासुरांचा संहार करण्यासाठी खंडा हाती घेतला म्हणून खंडोबा, तर म्हाळसेचा पती म्हणून म्हाळसाकांत आणि भाविक भक्तांना सदैव आनंद देणारा म्हणून सदानंद या नावाने ओळखू लागला. तेव्हापासूनच खंडोबाचे भक्त येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा विजय असो असा जयघोष करतच मंदिरापर्यंत पोहोचतात. अशी ही जेजुरीचा राजा मार्तंड भैरवाची कथा. म्हणूनच या खंडोबा नवरात्रीत आदिशक्ती व खंडोबाची विधियुक्त पूजा केल्याने भक्तास नवग्रहांचे दोष, नकारात्मक शक्तींचा प्रभाव आणि आरोग्याच्या संबंधित अडचणी दूर होतात अशी श्रद्धा आहे.